Digras शहरातील प्रभाग क्रमांक सातच्या नागरिकांना तसेच सर्व जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय इकडे व सौभाग्यवती रुपाली संजय इकडे. Digras तालुक्यातील सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजेश्वर मंगल कार्यालय Digras, प्रोप्रायटर श्री बाबूसिंग जाधव, Digras. Digras तालुक्यातील सर्व जनतेस शुभ दीपावली. शुभेच्छुक ॲडव्होकेट विवेक विजय बनगिनवार, बनगिनवार कोर्ट, Digras. यवतमाळ जिल्ह्यातील व Digras तालुक्यातील सर्व जनतेस शुभ दीपावली. शुभेच्छुक सोहेल शेख, जिल्हा उपाध्यक्ष, युवक काँग्रेस, यवतमाळ. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या नागरिकांचा कौल दिवाळी उद्यालाच. या वर्षीला दोन दिवस अमावस्येचा कालावधी असल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. दिवाळी वीस ऑक्टोबरला की एकवीस ऑक्टोबरला, त्यातच धनत्रयोदशी शनिवारी झाल्याने अनेकांना सोमवारला दिवाळी आहे असे वाटायचे. परंतु सोमवार दिनांक वीस ला अमावस्या सकाळपासून नाही, त्यामुळे मंगळवार दिनांक एकवीस ला दिवाळी पूजन करण्याचा मानस नागरिकांचा आहे. दिवाळीच्या दिवशी नागरिक झेंडूची फुले, विड्याची पाने, आंब्याची पाने, पाच प्रकारची फळे, प्रसाद, ऊस, फटाकडे मोठ्या संख्येने खरेदी करतात. परंतु आज दिनांक वीस ऑक्टोबरच्या सकाळी बाजारपेठेत या वस्तू खरेदी करताना नागरिक मोठ्या संख्येने दिसले नाही. त्यामुळे उद्याला नागरिक दिवाळी साजरी करतील असा अंदाज व्यक्त होत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.